नमस्कार मंडळी, कसं काय आहात ना मजेत? आशा करतो मजेतच असाल. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र राज्याशी संबंधित सामान्य ज्ञानाचे 35 प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? पर्याय अ आहे 15 ऑगस्ट 1947, पर्याय ब आहे 26 जानेवारी 1950, पर्याय क आहे 1 मे 1960 आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय क 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? पर्याय अ आहे मुंबई, पर्याय ब आहे दिल्ली, पर्याय क आहे नागपूर आणि पर्याय ड आहे अहिल्यानगर. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते? पर्याय अ आहे मुंबई, पर्याय ब आहे दिल्ली, पर्याय क आहे नागपूर आणि पर्याय ड आहे अहिल्यानगर. उत्तर आहे पर्याय अ, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर मुंबई आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? पर्याय अ आहे एकनाथ शिंदे, पर्याय ब आहे देवेंद्र फडणवीस, पर्याय क आहे यशवंतराव चव्हाण आणि पर्याय ड आहे अजित पवार. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि श्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? पर्याय अ आहे सी विद्यासागर राव, पर्याय ब आहे भगतसिंह कोश्यारी, पर्याय क आहे रमेश बैस आणि पर्याय ड आहे CP Radhakrishnan. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? पर्याय अ आहे संस्कृत, पर्याय ब आहे मराठी, पर्याय क आहे हिंदी आणि पर्याय ड आहे तामिळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? पर्याय अ आहे 19 फेब्रुवारी, पर्याय ब आहे 5 सप्टेंबर, पर्याय क आहे 26 जानेवारी आणि पर्याय ड आहे 1 मे.
उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 8 आहे, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? पर्याय अ आहे 1987मध्ये, पर्याय ब आहे 1986मध्ये, पर्याय क आहे 1990मध्ये आणि पर्याय ड आहे 1950मध्ये. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा हा 1987मध्ये देण्यात आला. प्रश्न क्रमांक 9 आहे, महाराष्ट्रात सर्वात लांब नदी कोणती? पर्याय अ आहे कृष्णा नदी, पर्याय ब आहे गोदावरी नदी, पर्याय क आहे नर्मदा नदी आणि पर्याय ड आहे वैतरणा नदी. उत्तर आहे पर्याय ब, गोदावरी नदी ही महाराष्ट्रात सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? पर्याय अ आहे यशवंतराव चव्हाण, पर्याय ब आहे नारायण राणे, पर्याय क आहे शरद पवार आणि पर्याय ड आहे पृथ्वीराज चव्हाण. उत्तर आहे पर्याय अ, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 11 आहे, बाळ गंगाधर टिळक यांनी कोणत्या मराठी वृत्तपत्राचे प्रकाशन केले? पर्याय अ आहे दैनिक महाराष्ट्र, पर्याय ब आहे केसरी, पर्याय क आहे तरुण भारत आणि पर्याय ड आहे पुढारी. उत्तर आहे पर्याय ब, बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी या मराठी वृत्तपत्राचे प्रकाशन केले. प्रश्न क्रमांक 12 आहे, महात्मा गांधींचे राजकीय गुरु म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय अ आहे गोपाळकृष्ण गोखले, पर्याय ब आहे रामचंद भाई, पर्याय क आहे लाला लजपतराय आणि पर्याय ड आहे बाळ गंगाधर टिळक. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, गोपाळकृष्ण गोखले यांना महात्मा गांधींचे राजकीय गुरु म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 13 आहे, कोणत्या वर्षी बॉम्बे शहराचे सरकारी नाव म्हणून मुंबई ठेवण्यात आले? पर्याय अ आहे 1970, पर्याय ब आहे 1995, पर्याय क आहे 2008 आणि पर्याय ड आहे 1950.
उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 1995 या वर्षी बॉम्बे शहराचे सरकारी नाव मुंबई ठेवण्यात आले. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्रात किती किल्ले आहेत? पर्याय अ आहे 350, पर्याय ब आहे 365, पर्याय क आहे 400हून अधिक आणि पर्याय ड आहे 150. उत्तर आहे पर्याय क, महाराष्ट्रात 400हून अधिक किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, मराठी भाषा दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय अ आहे 27 फेब्रुवारी, पर्याय ब आहे 5 सप्टेंबर, पर्याय क आहे 19 फेब्रुवारी आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. आणि उत्तर आहे पर्याय अ, 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 16 आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाला? पर्याय अ आहे राहुरी, पर्याय ब आहे श्रीरामपूर, पर्याय क आहे कोपरगाव आणि पर्याय ड आहे प्रवरानगर लोणी. उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, प्रवरानगर लोणी. 1945मध्ये पद्मश्री श्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी 1951मध्ये महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे देशातील पहिला यशस्वी सहकारी साखर कारखाना सुरू केला. प्रश्न क्रमांक 17, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती कोण होते? पर्याय अ आहे पांडुरंग वामन काणे, पर्याय ब आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय क आहे पंडित जवाहरलाल नेहरू आणि पर्याय ड आहे गोविंद बाळा पंत. उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रातील पहिले व्यक्ती महर्षी धोंडो केशव कर्वे हे होते. प्रश्न क्रमांक 18 आहे, महाराष्ट्रात राज्यवृक्ष म्हणून कोणता वृक्ष ओळखला जातो? पर्याय अ आहे सफरचंदाचे झाड, पर्याय ब आहे आंब्याचे झाड, पर्याय क आहे पेरूचे झाड आणि पर्याय ड आहे अननसचे झाड. आणि उत्तर आहे पर्याय ब, आंब्याचे झाड हे महाराष्ट्रात राज्यवृक्ष म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? पर्याय अ आहे नागपूर, पर्याय ब आहे बल्लारपूर, पर्याय क आहे चिमूर आणि पर्याय ड आहे वर्धा.
उत्तर आहे पर्याय ब बल्लारपूर. प्रश्न क्रमांक 20 आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा माती कोणती? पर्याय अ आहे रेगूर मृदा, पर्याय ब आहे लाल मृदा, पर्याय क आहे गाळाची मृदा आणि पर्याय ड आहे जांभा मृदा. आणि उत्तर आहे पर्याय अ रेगूर मृदा ही महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा आहे. रेगूर मृदेला काळी मृदा असे देखील म्हणतात. प्रश्न क्रमांक 21 आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? पर्याय अ आहे नंदुरबार, पर्याय ब आहे नागपूर, पर्याय क आहे मुंबई उपनगर आणि पर्याय ड आहे ठाणे. उत्तर आहे पर्याय क मुंबई उपनगर हे महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? पर्याय अ आहे नंदुरबार, पर्याय ब आहे गडचिरोली, पर्याय क आहे सिंधुदुर्ग आणि पर्याय ड आहे ठाणे. उत्तर आहे पर्याय अ नंदुरबार हा महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? पर्याय अ आहे आनंदीबाई जोशी, पर्याय ब आहे सावित्रीबाई फुले, पर्याय क आहे रमाबाई आंबेडकर आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ब सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक 24 आहे, सर्वाधिक वनाचे प्रमाण असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? पर्याय अ आहे चंद्रपूर, पर्याय ब आहे गडचिरोली, पर्याय क आहे भंडारा आणि पर्याय ड आहे गोंदिया. आणि उत्तर आहे पर्याय ब गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात कमाल क्षेत्र म्हणजे वन्य क्षेत्राच्या अंतर्गत 68.81% क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोणता? पर्याय अ आहे लातूर, पर्याय ब आहे सांगली, पर्याय क आहे कोल्हापूर आणि पर्याय ड आहे छत्रपती संभाजीनगर. उत्तर आहे पर्याय क कोल्हापूर हा महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 26 आहे, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हटले जाते? पर्याय अ आहे रत्नागिरी, पर्याय ब आहे सांगली, पर्याय क आहे चंद्रपूर आणि पर्याय ड आहे जळगाव.
उत्तर आहे पर्याय ड, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार हे जळगाव शहरास म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27 आहे, महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा कोणता? पर्याय अ आहे अकोला, पर्याय ब आहे अमरावती, पर्याय क आहे नागपूर आणि पर्याय ड आहे नाशिक. उत्तर आहे पर्याय क, नागपूर हा महाराष्ट्रातील संत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 28 आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? पर्याय अ आहे वाघ, पर्याय ब आहे सिंह, पर्याय क आहे हत्ती आणि पर्याय ड आहे शेकरू. उत्तर आहे पर्याय ड, शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते? पर्याय अ आहे कमळ, पर्याय ब आहे लाजाळूचे, पर्याय क आहे ताम्हण मोठा बोंडोरा आणि पर्याय ड आहे सूर्यफूल. उत्तर आहे पर्याय क, ताम्हण हा महाराष्ट्र राज्याचा राज्यफूल आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय अ आहे 35, पर्याय ब आहे 36, पर्याय क आहे 40 आणि पर्याय ड आहे 37. उत्तर आहे पर्याय ब, महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 31 आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा म्हणून कोणता मासा ओळखला जातो? पर्याय अ आहे डॉल्फिन, पर्याय ब आहे सिल्वर पॉपलेट, पर्याय क आहे रोहू मासा आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ब, सिल्वर पॉपलेट हा महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 32 आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यगीत कोणते आहे? पर्याय अ आहे जनगण मन, पर्याय ब आहे जय जय महाराष्ट्र, पर्याय क आहे भारत माझा देश आहे आणि पर्याय ड आहे यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय ब, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हा महाराष्ट्र राज्याचा राज्यगीत आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय अ आहे जळगाव, पर्याय ब आहे अकोला, पर्याय क आहे रत्नागिरी आणि पर्याय ड आहे पालघर. उत्तर आहे पर्याय क, रत्नागिरी हा महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 34 आहे, महाराष्ट्राचा राज्य खेळ कोणता आहे? पर्याय अ आहे कबड्डी, पर्याय ब आहे कुस्ती, पर्याय क आहे दहीहंडी आणि पर्याय ड आहे खो खो.
उत्तर आहे पर्याय क दहीहंडी हा महाराष्ट्राचा राज्य खेळ आहे. प्रश्न क्रमांक 35 आहे, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणाला म्हटले जाते? पर्याय अ आहे ब्ल्यू मॉर्मॉन, पर्याय ब आहे मोनार्क फुलपाखरू, पर्याय क आहे कॉमन मॉर्मन आणि पर्याय ड आहे लाल ॲडमिरल. आणि उत्तर आहे पर्याय अ ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू म्हणून ओळखले जाते. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.